परमपूज्य बाबाजींच्या चौतीसाव्या पुण्य स्मरणार्थ जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यामध्ये श्रीराम कथा रामानाचार्य हप हो समाधान महाराज शर्मा यांची दुपारी बारा ते तीन यावेळे दररोज संपन्न होत आहे हा धर्म सोहळा नाशिक मधील सुप्रसिद्ध कुंभमेळा मैदान तपोवन या ठिकाणी संपन्न होत आहे या ठिकाणी रोज सकाळी व संध्याकाळी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी श्रांतगिरीजी महाराज यांचा सत्संग संपन्न होत आहे या धर्मसोहळ्यात महाजप अनुष्ठान अखंड नंदादीप नामसंकीर्तन कीर्तन हस्तलिखित की जप साधना एकशे आठ कुंडात्मक कार्यसिद्धी महायाग यज्ञ एकनाथी भागवत पारायण आयोजित करण्यात आले आहे सर्वांना जय बाबाजी सर्वप्रथम जगद्गुरू जनार्दन स्वामींचं जी चौतीसवं पुण्यस्मरण श्रीक्षेत्र नाशिक या ठिकाणी कुंभमेळा मैदानावर तपोवनामध्ये सुरू आहेत सर्व भाविकांना परिसरामधील जिल्ह्यामधील व इतरही जिल्ह्यातील भाविकांना बाबाजींच्या वतीने सर्वप्रथम निमंत्रित करतो या कार्यक्रमामध्ये अनेक विविध उपक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदाने पार पडत आहेत त्यामध्ये प्रमुख उपक्रम म्हणजे अनुष्ठान असेल यज्ञ असेल नामसंकीर्तन असेल हस्तलिखित जप साधना त्याचप्रमाणे भव्य दिव्य अशी रामायण कथा आणि भागवत पारायण असे अनेक उपक्रम या ठिकाणी आहेत या सर्व उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊन जगद्गुरू बाबाजींचा आशीर्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक गुरुकुलांचा सहभाग या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमामध्ये आहे त्यामध्ये वेरूळ गुरुकुल असेल टोणकी असेल उपखेड असेल महालगाव असेल सवनगाव असेल त्याचप्रमाणे उगावखेडे व काशी या ठिकाणीही विद या ठिकाणावरूनही विद्यार्थी या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत त्यामध्ये दररोज सकाळ सायंकाळ भागवत कथा सुंदर अशी आपल्याला ऐकायला मिळते जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या जीवनचरित्रावर सुद्धा गुरुकुलातील विद्यार्थी छानपैकी प्रेझेंटेशन या ठिकाणी करत असतात जगद्गुरू जनार्दन स्वामींनी पुढच्या आपल्या पिढ्या सुधराव्या त्यांना चांगले वळण लागावे या अनुषंगाने एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये गुरुकुलाची सुरुवात या ठिकाणी केली हजारो लाखो शाळा या भारतवर्षामध्ये आहेत मात्र बाबाजींना याची गरज यासाठी वाटली की इतर शाळांमध्ये इतर ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीचं शिक्षण दिलं जाईलच याची काही खात्री नाही आणि ही खंत बाबांना वाटल्यामुळे जगद्गुरू बाबाजींनी गुरुकुलं सुरू केले या कार्यक्रमामध्ये सुद्धा बाबाजी म्हणतात की आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक ही मुख्य घोषणा या कार्यक्रमामध्ये बाबाजींनी दिली आहे त्याचप्रमाणे व्यसनमुक्त समाज या दोन उद्देशाने हे चौतीसवं पुण्यस्मरण या ठिकाणी पार पडत आहे जगद्गुरू बाबाजींच्या गुरुप गुरुकुल परंपरेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना टाकून आपण आपली प पुढची पिढी सेक्युअर करा आपलं भविष्य उज्ज्वल करा हीच विनंती आजच्या पर्व कलावर करतो धन्यवाद जय बाबाजी जय महात्माजी श्रीराम धर्म संस्कार सोहळ्याच्या निमित्तानं श्री क्षेत्र पंचवटी नाशिक बाबाजींच्या चौथी सहपुण्य स्मरणाप्रित्यर्थ या ठिकाणी चोपन्न तालुक्यात सहभागी आहे आहेत साधारणतः या ठिकाणी कमीत कमी वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी अनुष्ठाना बसलेले आहेत आणि त्यासाठी चोपन्न तालुके या ठिकाणी तत्पर शाबदाना खिचडी असाल सकाळी बगर कडी आसन किमान कमीत कमी वीस ते एकवीस क्विंटल रोजचा इडं फलहार तयार होतो आणि असा उपक्रम बाबाजींच्या या पुण्यतिथीनिमित्त या नाशिक नगरीमध्ये संपन्न होत आहे या ठिकाणी साधारणतः नाशिक जिल्हा आसन संभाजीनगर जिल्हा असन आसन, त्यानंतर धुळे आसन ठाणे आसन आणि पंढरपूर अस आपलं जालना आसन त्यानंतर मुंबई निप सगळे जिल्ह्या पा पाचही जिल्ह्यातले सर्व तालुके या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांचे सगळे अनुष्ठानार्थी या ठिकाणी त्यांच्या सेवेला प्रत्येक तालुक्याचे तालुका सेवक असतील भागसेवक असतील सर्व सेवक मंडळी या ठिकाणी त्यांच्या भोजनाचा आणि म फलाहाराचा सेवेसाठी तत्पर उपस्थित आहे आणि या ठिकाणी बाबाजींच्या या पुण्यतिथीनिमित्त अनुष्ठान अनुष्ठान परंपरा असन महिला अनुष्ठान परंपरा असन या ठिकाणी नाथपारायण चालू आहे त्या त्यानंतर या ठिकाणी यज्ञ एकशे आठ कुंडात्मक यज्ञाचं नियोजन या ठिकाणी चालू आहे रोजचे या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून तीन तासासाठी पन्नास महिला उपस्थित राहतात आणि या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून दहा जोडपे मुख्य यजमान पा द पाच जोडपे आणि स प्रमुख पाच जोडपे असे एकूण इतके जोडपे या ठिकाणी सहभाग येतात आणि या निमित्तानं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी प्रसादाचं नियोजन बाबाजींच्या अकराशे अकरा पोचाचं केलेलं आहे आणि महाप्रसाद वाटण्याचं काम या ठिकाणी आमचे पूर्व भागाचे बागप्रमुख स आमचे सहप्रमुख संपतराव पगार शिन्नार तालुक्याच्या वतीनं जबाबदारी उचलली आहे ते सार्थपणे या ठिकाणी गेटवर समर्थपणे पार पाडत आहे त्यामध्ये आमचा सिन्नर तालुक्यातील हिवरगाव आसन सर्व तालुक्यातील गाव सायळे आसन मिरगाव आसन डुबेरे आसन शाह आसन भरतपूर सर्व सेवेकरी मंडळ त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करून सर्व भक्तांना प्रसाद पोहोचवतात धन्यवाद जय बाबाजी जय महात्मा जागर महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश शिरसाळ